हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही आलेलो आहोत पप्पांच्या शेतात. तर हा व्लॉगसुद्धा दिवाळीचाच व्लॉग आहे.
आंबा तिकडे आवकडे जा.
तर आम्ही जेव्हासुद्धा येतो ना इथे तर मग आम्ही एकदा तरी शेतात जातो आणि शेतात आम्हाला जायला पण आवडतं आणि तिथे छान असं मस्त थोडंफार एन्जॉय करायला आवडतं. तर आजसुद्धा शेतात येण्याचं विशेष कारण होतं ते म्हणजे आरव आणि विरांशचं फोटोशूट.
हाय हॅलो अरे.
तर त्यांना आहे ना श्यामने हे केरळवरून आणलेले होते कॉस्ट्युम साऊथ इंडियन, तर त्यांचं फोटोशूट करायचं होतं. तर त्याने चारही मुलांना आणलं होतं, कारवीला सुद्धा आणलं होतं. आरू आणि कवी विरूचं राहिलेलं होतं, कवी शिवांशचं फोटोशूट झालेलं होतं. तर मग आता आरू विरूचं फोटोशूटसाठी आम्ही इकडे आलेलो होतो. आणि पप्पांनी या शेतात छान असं मस्त केसर आंबा लावला आहे, खूप छान असा मस्त आंबासुद्धा झाला होता आणि आंब्यात कांदेसुद्धा लावले. तर मस्त इथे सगळं छान असं नवीन शेत होतं हे पप्पांचं. तर इथे दोन चार रील शूट केले त्या दादाने. तर श्यामने, श्यामचा मित्र आहे एक वैभव म्हणून, तर त्याने त्याला बोलवलेलं होतं आणि इथे त्याचं फोटोशूट चालू होतं. तर खूप छान असं मस्त फोटोशूट करतो तो. जर तुम्ही शहादा दोंडाईचा नंदुरबार इकडून जर व्हिडिओ बघत असाल माझे आणि तुम्हाला जर फोटोशूट करायचं असेल ना, नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा. मी त्याला त्याचं इंस्टाग्राम हँडल इथे आपल्या यूट्यूबला फ्लॅश करते, नक्की तिथे जाऊन तुम्ही त्याचं पेज चेकआउट करा आणि आवडेल तर नक्की त्याला कॉल करा. तर तो खूप छान असे मस्त फोटोशूट करतो आणि व्यवस्थित असे रिझनेबल रेटसुद्धा आहेत त्याचे, त्याच्यामुळे तुम्ही त्याला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आरुविरूचे कसं रील शूट केले हे सुद्धा मी तुम्हाला तुमच्या सोबत शेअरच करणार आहे, तर ते सुद्धा नक्की बघा. तर इतकं छान असं मस्त क्लायमेट होतं ना, खूप छान असं म्हणजे इतकं हॅपनिंग वाटत होतं. तर त्यामुळे ना आम्ही म्हटलं चला आता थोडंसं लेटच झालं होतं आम्हाला ॲक्च्युअलमध्ये घरी घरून निघतानाच, कारण काय झालं आज मी झोपून गेली, तर मग आज आम्हाला कुठेच जायचं नव्हतं. मी मम्मीला आणि मोनाला सांगितलंच होतं की मला थोडंसं आराम करू द्या आजच्या दिवस, कारण एवढी थकली होती दिवाळीची कामं, फराळ बनवा, घर साफसफाई, नाश्ता, हे सगळ्या गोष्टींमध्ये पूर्ण पॅ जाम झाली होती मी. तर म्हटलं मला आंध्राला जाऊन आहे ना, मी तिथूनच ठरवून आली होती तर मला फक्त आराम करायचा आहे, झोपायचं आहे. पण मग इकडे जा तिकडे जा मध्ये मग इथे येऊन उलट आराम होत नाही, उलट जास्त फिरणं होतं. त्यामुळे म्हटलं आज कुठंच जायचं नाही, आज फक्त मला झोपायचंच आहे म्हणून मग मी झोपलेलीच होते. आणि मग त्यांनी मला अचानक उठवलं की फोटोशूट करायला त्या दादाला बोलवलं तर जायचं आहे आपल्याला असं करून. तर मग आम्ही पटकन आलो. मग काही खाल्लं पिल्लं पण नव्हतं मुलांनी, तर विरांशला खूप जास्त भूक लागली होती. मग विरांशचं लक्ष फोटोशूटपेक्षा ते कधी मला खायला देतं ते त्याच्याकडे होतं. मग आता त्याला खायचं होतं म्हणून मग बिचारा जेमतेम फोटोशूट करत होता. आणि त्यानंतर मग थोडंफार त्यांचं तर मग फोटोशूट झाल्यानंतर थोडंफार आम्ही खाल्लं.
फोटोशूट आवरलं, आम्ही आटोपतो.
आणि आम्ही कधीही शेतात गेलो ना तर थोडंफार घरून काहीतरी खायला घेऊनच जातो, नाहीतर मग तिथे तरी स्वयंपाक बनवतो आणि तिथे जेवण करतो. शेतात जेवणाचा आनंद हा एक वेगळाच आहे. त्यानंतर घरी आलो आणि घरी काका आणि आंटी आले होते, प्रांजू आंटी आणि संजू काका. तर त्यांना जेवायलाच बोलवलं होतं, कारण म्हटलं चला आज आम आम्ही पण आलो होतो, आम्हाला पण त्यांचं त्यांना भेटायचं होतं म्हणून मग ते आले होते. कारण काका यांची ट्रान्सफर इकडे शहाद्यालाच झालेली असल्यामुळे.
त्यानंतर मग इथे छान असं मस्त आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या आणि स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर आज आम्हाला जेवण येणार होतं आमच्या हॉटेलवरून, ते म्हणजे खानदेश मटण भाकरीवरून. तर तुम्ही जर शहादा, नंदुरबार, दोंडाईच्या, धुळे परिसरातले असाल ना, नक्कीच त्या हॉटेलला व्हिजिट करा. त्याचं मी इंस्टाग्राम हँडल इथे टाकते, नक्कीच तिथे जाऊन चेकआउट करा आणि तुम्ही तिथे नक्कीच जेवायला येऊ शकता. तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर खूप छान एक नंबर क्वालिटीचं जेवण मिळतं नॉनव्हेजचं. तर इथे मी पावभाजी बनवते, कारण मुलांना पावभाजी खायची होती आज आणि आमच्यासाठी येणार होते नॉनव्हेजची भाजी. तर जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर मग इथे आरू विरूने छान असे मस्त फटाके फोडले. तर आमच्या विरांशने काही जास्त फोडलेच नव्हते, आरूचेच चालू होते फटाके वगैरे फोडणं. मग त्याचे दोन तीन क्लिप शूट केल्या मी, तर खूप मस्त मजा आली आणि मी सुद्धा फोडले, आरव आणि मी मिळून दोघांनी फोडले आम्ही फटाके. आणि त्यानंतर मग श्यामच्या लग्नाची सुद्धा सीडी पाहिली होती. तर मग आज असंच काका आंटीसोबत गप्पा, जेवणं, फटाके शा शेतात आणि आज भरपूर वेळ मी मस्त आराम केला होता ना, खूप छान वाटतं. आणि माहेरी आल्यावर आहे ना खरंच एकदा म्हणजे तुमचं होतं की नाही असं होतं मला माहीत नाही, पण तुम्हीसुद्धा माझ्या गोष्टीला या नक्कीच रिलेट कराल की माहेरी गेली ना आपोआप आपल्याला अशी सुस्ती चढते, खूप असं झोप येते, आराम करावा असं वाटतो. त्यानंतर मग जेवणं वगैरे झाली, थोडेसे फटाके फोडून मग आम्ही आलो होतो रामच्या शॉपमध्ये. तर रामचं हे मेडिकल कुकावलला आहे, तर मग राम आरुविरूला जायचं होतं त्याच्या शॉपमध्ये, तर आम्ही त्याच्या शॉपला व्हिजिट करायला आलो होतो. तर म्हटलं चला रामला पण एक भेटून मेडिकलला जायचं, मामाच्या शॉपमध्ये जायचं, एवढं चालू होतं त्यांचं बऱ्याच दिवसापासून.
तर मग मामाच्या मेडिकल.
तर म्हटलं चला आपल्याला गावाला जाण्याच्या आधी ना एकदा जाऊन येऊया, म्हणजे मग मुलांचे पण मन भरेल, म्हणजे मामाच्या शॉपमध्ये यायला. मामाचं शॉप शॉप म्हणजे त्यांना असं वाटलं की मग काय घेऊ आणि काय नको त्या शॉपमधून. तर मामा हे काय ते काय सगळे बरेचसे प्रश्न विचारून झाले. तर मग कटलरीसुद्धा असते त्याची त्याची मग सायलीसुद्धा येते शॉपवर. तर दोघं मिळून मस्त शॉप चालवतात ते. तर खूप छान असं मस्त शॉप आहे त्याचं, हे बघू शकतात तुम्ही. तर आता मस्त थोडंसं अजून सामान भ- संपलेला होता दिवाळीचा, पण खूप मस्त होतं. तरी ते बघा त्यांचं सगळ्यांचं चालू होते मामाच्या शॉपमध्ये काय काय मज्जा करता येते बघा तुम्ही. फक्त जसे शॉपमध्ये एंटर झालं तसं मामा मला हे दे, मामा मला ते दे, एवढं चालू होतं विरू आणि कारवीचं. तर मग सगळं आणि मम्मीचं इथे बघणं चालू आहे काय काय माल आहे काय काय नाही आहे. त्यानंतर मग सगळं छान छान माल होता, पण मग भरपूर सारा माल दिवाळीमुळे सेल आउट झालेला होता. तर आता स्टॉक कमी झाला होता म्हणून आता मग स्टॉक वगैरे भरायचा होता त्यांना. त्यानंतर मग इथे सगळे हे ज्वेलरी वगैरे सगळं असतं तिच्याकडे, सायलीकडे, आणि व्यवस्थित असं छान असं मस्त शॉप आता सुरू आहे जोरदार. तर आणि कारवीचं तर इतकं चालू होतं ना, कारण कारवीला सायली मामीने आधीच सांगून ठेवलं होतं की माऊ तुम्ही या, भरपूर साऱ्या छान छान पिना आहे, हेअरबँड आहे. तर मग तिचं तेच चालू होतं, मम्मी मला राम मामाच्या सायली मामीच्या दुकानात जायचं आणि मला शॉपिंग करायची शॉपिंग करायची हेच चालू होतं. म्हणून तिच्यासाठी आज आम्ही इतक्या रात्री आलो. तर झोपेतनं उठल्यापासून तेच चालू होतं, म्हणून चला म्हटलं एकदा जाऊनच येऊया. तर फायनली राम आणि सायलीच्या शॉपला पण भेट देऊन झाली. तर मग चला आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करत जा प्लीज, म्हणजे मला कळेल की तुम्हाला व्लॉग कसे वाटतात आणि जर काही इम्प्रूव्हमेंट असेल तर नक्कीच इम्प्रूव्हमेंटसुद्धा करता येईल. तर चला मग सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे म्हणून सबस्क्राईब.